नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे उपोषण करत आहेत. यामुळे राज्य सरकारनं मोठा निर्णय घेत मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं आहे. मात्र हा आरक्षण मान्य नाही. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण द्या अशी मागणी पुन्हा एकदा पाटील यांनी केली आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांच्यावर अजय महाराज बारस्कर यांनी गंभीर आरोप केल्यानं सध्या मराठा आरक्षण संघर्षामध्ये फूट पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता सोशल मीडियावर अनेक चर्चांना उधाण आलंय. अजय महाराज बारस्कर यांनी केलेल्या आरोपांवर आता मराठा समाजाच्या संघटनेने पत्रकार परिषद घेऊन सर्व आरोप फेटाळून त्यांच्यावर टीका केली आहे.
जय शिवराय. आज आपण पाहतोय गेले तीन चार दिवस झाले एक मराठ्यांमधला गद्दार खंड्या उर्फ अजय बारस्कर याने जरांगे पाटलांविरुद्ध खूप मोठ्या प्रमाणावर खोटं विष ओतण्याचं ओकण्याचं काम केलेलं आहे. याच्या मागे खूप मोठी सरकारी यंत्रणा काम करत आहे, कारण ह्या खंड्या उर्फ अजय बारस्करची एकही न्यूज ही साध्या नगर लेवलच्या लोकल न्यूजपेपरला लागत नाही. आज हा एक एक तासाच्या मोठमोठ्या मुलाखती मोठमोठ्या न्यूज चॅनलला देतोय. हे मोठी ताकद मागं काम करत असल्याशिवाय कसं शक्य आहे? राहिली गोष्ट तर दोन महिन्यापूर्वी या खंड्या उर्फ अजय बारस्करला आम्ही नगर मराठा क्रांती मोर्चा इथून हाकलून दिलेला आहे, कारण यांनी मराठा क्रांती मोर्चा फोडण्याचं पाप तो इथं करत होता, ते आमच्या ध्यानात आलं होतं. आम्ही आत्तापर्यंत सात ते आठ वेळा जरांगे पाटलांकडं याचा अहवाल पाठवलेला आहे, याच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे का हा महाराज नावाने डुप्लिकेट महाराज नावाने आमच्यात घुसतो आणि लोकांना फितवतोय मुलांना का तुम्ही जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा राजकारणी लोकांविरुद्ध आहे. जर मराठा राज्यकर्ते संपले तर आपल्याला पैसे कमवण्याचे सगळे साधन संपून जातील. आज आपण मराठा राजकीय लोकांच्या जीवावर पैसे कमवतोय, त्यामुळे तुम्ही जरांगे पाटलांच्या नादी लागून आंदोलन करू नका आणि ओबीसीतून काय आरक्षण मागू नका. आपण आपल्या आपल्या पद्धतीने दुसऱ्या नेत्यांच्या मार्फत कामं करू. हे हे जेव्हा आम्हाला कळालं तेव्हा आम्ही त्या आजा उर्फ खंड्या बारस्करला परत आंदोलनात येऊ नको तुझं आणि इथून तू निघून त्याला इथून हाकलून दिले. तर आपण बघा सगळ्या आंदोलनात तो इथं कुठंच दिसणार नाही, आम्ही त्याला त्यानंतर हाकलून दिले. याच हीच गोष्ट जेव्हा पाटलांना माहिती होती, याच रागातून पाटलांनी त्याला भर भर स्टेजवरून हाकलून दिले, कारण तो मराठ्यांच्या अन्नात विष कालवण्याचं काम करत होता आणि त्यांनी त्याचं भांडवल बनवून आणि बाकीच्यांकडून काय त्याच्या वैयक्तिक लाभापोटी काही पैसे घेतले, काय फायदा करून घेतला आणि जरांगे पाटलांविरुद्ध इतकं विष ओकण्याचं काम तिथे जाऊन केलेलं आहे. तर त्या त्याला आजही आमचं एक सांगणं आहे का इतिहास गद्दारांना सुद्धा लक्षात ठेवतो. जसे बाजी घोरपडे, खंडू खोपडे हे आजही चारशे वर्षानंतर गद्दार म्हणून आपल्या समाजात प्रसिद्ध आहे, तसंच तुझं होणार आहे. तू इतकी मोठी इतका मोठा गुन्हा केला आणि इतकी मोठी गद्दारी केलेली, इथून पुढचे चारशे वर्ष लोक तुला सुद्धा विसरणार नाही, तुझ्या पिढ्यांना विसरणार नाही. गद्दारीचा कलंक हा तू तुझ्यामुळे तुझ्या घरच्यांच्या नावावर लावून घेतलेला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, हे झालेल्या चुकीचं प्रायश्चित्त कर, स्वतः ये मराठा समाजाची माफी माग आणि गद्दारीचा शिक्का पुसून टाक.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.